नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, जाणून घ्या संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारद्वारे एक पेन्शन योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचे नाव EPS 95 pension योजना आहे. ही एक अशी योजना आहे जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत अशांना महिन्याला पेन्शन प्रदान केली जाते. या योजनेला EPFO कडून चालवले जाते. या योजनेचा लाभ लाखो कर्मचारी घेतात. काय आहे EPS 95 योजना? ज्या कर्मचाऱ्यांनी त्यांची सेवा पूर्ण केली आहे अशा कर्मचाऱ्यांना या योजनेद्वारे पेन्शन दिली जाते. तुमची नोकरी चालू असतानाच तुमची पेन्शन आखली जाते. या योजनेची मुख्य वैशिष्ट्ये: तुम्हीही जर सरकारी कर्मचारी असाल तर आणि तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही EPFOचे सदस्य असणे अनिवार्य आहे. कर्मचाऱ्यांनी कमीत कमी 10 वर्ष नोकरी केली पाहिजे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचे वय कमीत कमी 58 वर्ष पाहिजे. जास्तीत जास्त पेन्शन 15,000 रुपयापर्यंत मिळू शकते. या योजनेत योगदान कसे करावे? कर्मचारी नोकरीवर जाताना त्या कर्मचाऱ्यांचा पगारामधला 12% हा EPF मध्ये जमा केला जातो आणि सोबतच सरकार सुद्धा EPS योजनेत 1.16% योगदान देते. पेन्शनची सध्याची स्थिती आणि समस्या. EPS 95 योजना ही एक मजबूत योजना आहे, पण सध्या जर आपण विचार केला तर असे लाखो पेन्शनधारक आहेत ज्यांना की फक्त 1000 रुपयापासून ते 3000 रुपये महिन्याला पेन्शन दिली जाते आणि एवढ्या पेन्शनमध्ये जीवन जगणे फार अवघड आहे. मुख्य समस्या: महागाई भत्ता वाढला तरी सुद्धा पेन्शनमध्ये काही वाढ करण्यात आली नाही. आरोग्य सेवेचा वाढता खर्च, मिळणारी 1000 रुपये पेन्शन ही फारच कमी आहे. पेन्शनबाबत कोणती चांगली बातमी येत नाही. EPS 95 मध्ये सुधार करण्याची मागणी. देशभरातील सर्व पेन्शनधारक आमची पेन्शन वाढवा अशी मागणी कित्येक वर्षापासून करत आहेत. पेन्शनधारक हे सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचले आहेत, तरी सुद्धा आणखी काही चांगली बातमी आलेली नाही. पेन्शन वाढवण्यामागचे मुख्य कारण: वाढत्या महागाईत मिळणारी पेन्शन अपर्याप्त असणे, उपचारासाठी लागणारा खर्च, स्वखर्चासाठी पैसे नसणे. EPS योजनेत प्रस्तावित बदल. केंद्र सरकारने EPS 95 योजनेमध्ये अनेक बदल केले आहेत. हे झालेले बदल 2025 संपेपर्यंत लागू करण्यात येतील. याचा उद्देश म्हणजे पेन्शनधारक सुखात जीवन जगला पाहिजे. होणारे बदल: मिळणारी जी पेन्शन आहे ती 2000 रुपये किंवा त्याहून अधिक असावी. जास्तीत जास्त पेन्शन 6000 रुपयापर्यंत वाढवण्यात यावी. महागाई भत्ताला पेन्शनमध्ये मर्ज करावे. दर 5 वर्षाला मिळणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ झाली पाहिजे. ऑनलाईन अर्ज आणि तक्रार प्रतिबंध प्रणाली ही प्रगत केली जावी. सरकारकडून मिळणाऱ्या सबसिडीच्या माध्यमातून पेन्शन फंड हा मजबूत व्हावा. या योजनेचा लाभ कोणाला मिळणार? असे कर्मचारी जे की EPS 95 pension अंतर्गत पेन्शनचा लाभ घेत आहेत. असे कर्मचारी ज्यांनी 10 वर्ष सेवा पूर्ण केली आहे आणि आता भविष्यात निवृत्त होणारे कर्मचारी. EPS 95 योजना एक चांगली योजना आहे, पण यामध्ये काही सुधार महत्त्वाचे आहेत. सरकार आणि EPFOने लवकरात लवकर एक चांगले पाऊल उचलावे, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना जीवन जगणे सोपे होईल. धन्यवाद.